पुण्यातील टॉप 10 प्रेक्षणीय स्थळे. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरात आणि त्याजवळील 10 अशा ठिकाणांबद्दल जाणून घेणार आहोत, जिथे पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. इतिहास, निसर्ग आणि आधुनिकता यांचा संगम असलेल्या पुण्यात ही ठिकाणे नक्कीच भेट देण्यासारखी आहेत. 1. शिवनेरी किल्ला. पुण्यातील सर्वात महत्त्वाचे ऐतिहासिक ठिकाण म्हणजे शिवनेरी किल्ला. हे मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान आहे. हा किल्ला 300 मीटर उंचीवर असून येथे शिवरायांची आणि जिजाऊंची सुंदर मूर्ती आहे. 2. Shaniwar Wada. पेशवे काळात बांधलेला हा भव्य वाडा पुण्याच्या इतिहासाची साक्ष देतो. 1732 मध्ये बाजीराव पेशव्यांनी हा वाडा बांधला होता. शनिवार वाड्याची वास्तुकला आणि तेथील इतिहास पर्यटकांना आकर्षित करतो. 3. आगा खान पॅलेस. हे ठिकाण भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी जोडलेले आहे. येथे महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांना बंदिवासात ठेवण्यात आले होते. या पॅलेसचे बांधकाम अतिशय सुंदर असून येथे गांधीजींचे स्मारकही आहे. 4. लाल महाल. पुणे शहराच्या मध्यभागी असलेला लाल महाल शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या आठवणींशी जोडलेला आहे. 1643 मध्ये शहाजी राजेंनी हा महाल बांधला होता. येथे शिवरायांच्या जीवनावर आधारित अनेक चित्रे पाहायला मिळतात. 5. पार्वती हिल. समुद्रसपाटीपासून 2100 फूट उंचीवर असलेले हे ठिकाण प्राचीन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. येथून संपूर्ण पुणे शहराचा विहंगम नजारा दिसतो. येथे पेशवे काळातील वस्तूंचे एक संग्रहालय देखील आहे.
6. सिंहगड किल्ला. पुण्यापासून जवळच असलेला हा किल्ला ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींचे आवडते ठिकाण आहे. 4300 फूट उंचीवर असलेल्या या किल्ल्यावर पावसाळ्यात धबधबे आणि हिरवळ पाहण्यासारखी असते. 7. राजगड किल्ला. मराठा साम्राज्याची पहिली राजधानी असलेला राजगड किल्ला इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. सुमारे 26 वर्षे शिवरायांचे वास्तव्य येथे होते. ट्रेकिंगसाठी हे सर्वोत्तम ठिकाण मानले जाते. 8. राजा दिनकर केळकर संग्रहालय. जर तुम्हाला प्राचीन वस्तू आणि कलाकृतींची आवड असेल, तर हे संग्रहालय नक्की पहा. येथे भारतातील विविध भागांतील दुर्मिळ वस्तू, शस्त्रे आणि वाद्यांचा मोठा संग्रह आहे. 9. राजीव गांधी प्राणी संग्रहालय, कात्रज. 130 एकरमध्ये पसरलेले हे प्राणी संग्रहालय मुलांसाठी आणि प्राणीप्रेमींसाठी उत्तम आहे. येथे साप उद्यान, स्नेक पार्क आणि विविध प्रकारचे वन्यजीव पाहायला मिळतात. 10. खडकवासला धरण. पुणे शहराला पाणीपुरवठा करणारे हे धरण सायंकाळच्या वेळी फिरण्यासाठी अतिशय शांत आणि सुंदर ठिकाण आहे. येथे मित्र आणि परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी मोठी गर्दी असते. निष्कर्ष: पुण्याला भेट देण्यासाठी पावसाळा आणि हिवाळा हा सर्वोत्तम काळ आहे. रेल्वे, विमान किंवा रस्ते मार्गाने तुम्ही सहज पुण्यात पोहोचू शकता. ही माहिती कशी वाटली, कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.